सिल्लोड तालुक्यातील विविध घटनेमध्ये 5 जणांचा मृत्यू. सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाणे येथे घटनेची नोंद. आज दिनांक 29 एप्रिल दुपारी 4 वाजून 10 मिनिटांनी सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी माध्यमांना दिलेली माहिती अशी की, कोटनांद्रा येथील 29 वर्षीय महिला अर्चना सुनील जगताप सदरील महिलेचा मृतदेह एका विहिरीमध्ये आढळून आला आहे. तसेच घाटनांद्रा घाटामध्ये सचिन मदन चंदन शिवे घाटनांद्रा येथील तरुणाचा मृतदेह घाटनांद्रा घाटामध्ये आढळून आला आहे. तसेच कन्नड पिशोर येथील व्यापारी गवळी यांचाही मृतदेह घाटनांद्रा घाटात सिल्लोड ग्रामीण पोलिसांना आढळून आला आहे. तसेच सिल्लोड तालुक्यातील पिंपळ घाट येथे गॅस स्फोट होऊन रुद्र अंबादास खेबडे ह्या 18 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे. तसेच सिल्लोड तालुक्यातील भवन येथील देवीदास मस्के राहणार मोडा ह्या व्यक्ती 3 दिवसापासून बेपत्ती होते. ह्या सदरील व्यक्तीचा मृतदेह सिल्लोड तालुक्यातील भवन शिवारातील एका विहिरीमध्ये आढळून आला आहे. असे विविध घटनांमध्ये 5 जणांचा मृत्यू झाला आहे. सदरील घटनेची नोंदी सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी घेतली असून सिल्लोड ग्रामीण पोलीस सर्व घटनांचा तपास करीत आहे, अशी माहिती सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी माध्यमांना दिली आहे.